नमस्कार मंडळी, 2025ला निरोप दिल्यानंतर आता 2026मध्ये अनेक नव्या गोष्टींचा श्रीगणेशा होणार आहे. सिने इंडस्ट्रीतल्या कलाकारांनी देखील त्यांच्या आगामी प्रोजेक्टच्या घोषणा केल्या, तर अनेकांनी नवीन वर्षाच्या या पहिल्या दिवशी चाहत्यांसोबत खास गोष्टी शेअर केल्या. प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री जुई गडकरी हिनं देखील चाहत्यांसोबत एक खास गोष्ट शेअर केली. जुईनं आता सांस्कृतिक राजधानी असलेली पुणे शहरात स्वतःचं नवीन घर खरेदी केले. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिनं चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली. गेल्या काही वर्षात अनेक मराठी कलाकारांनी त्यांच्या स्वप्नातल्या घराची खरेदी केल्याचं पाहायला मिळालं. जुईनं देखील आता हे नवीन घर खरेदी केले. इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर करत तिनं चाहत्यांसोबत शेअर केला. नवीन घराच्या चाव्या असलेला एक फोटो जुईनं शेअर केला. यावर तिनं नवीन सुरुवात घर पुणे असं हॅशटॅग वापरलं आहे. जुई गडकरी ही मूळची रायगड जिल्ह्यातली कर्जतची असली तरी ती कामानिमित्त ठाण्यात राहते. ठाण्यातही तिचं घर आहे. पुण्याचं आकर्षण तसंच गुंतवणूक म्हणून तिनं पुण्यात घर घेतल्याचं म्हटलं जातंय. जुईचं कर्जतमध्ये 90 वर्ष जुनं असं एक पारंपरिक घर आहे, ज्याबद्दल ती नेहमी सांगत असते. आता या जागी एक इमारत उभी राहिली. कामानिमित्त ठाण्यात राहत असली तरी जुई वरचेवर कर्जतच्या घरी कुटुंबासोबत वेळ घालवताना दिसते. जुई सध्या ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत असून ही मालिका TRPच्या शर्यतीत अव्वलस्थानी आहे. कामाच्या व्यापातून वेळ काढून तिनं ही नवीन मालमत्ता खरेदी केल्यामुळे तिचं सर्वत्र कौतुक होत आहे.